मला त्यांनी सांगितलं, सोपानरावला माहिती आहे, ते उभा टाकून दररोज एक तासभर गाथ्याचं वाचन घरी करायचे. तिथं मला बसून त्यांनी पाद्यपूजा केली. त्यांनी सांगितलं की महाराज दादा नंतर इथं तुम्हीच येऊन बसून मी तुमची पाद्यपूजा केली. इतक्या निष्ठेचा माणूस. अशी जर माणसं जगली तर हजारो वारकरी तयार होतात, इतकं लक्षात घ्या. आणि आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं आम्ही सोपान काकाचा वाढदिवस साजरा केला. हा वाढदिवस का साजरा केला तर तुम्हाला 100 वर्षाचं आयुष्य मिळावं. आणि धोंडोपंत दादाच्या फडाचा सप्ताह ज्यावेळेस पंढरपुरात होतो, काय पांडुरंगाला, पांडुरंग तिथं भजन आपल्याला काय येतंय म्हणून गायचं नसतं, देवाच्या चरणाची सेवा करायची असते. लक्षात घ्या. मला खूप काही येतं, मी खूप काही गातो म्हणजे देव तुमच्यासारखे 100 बघितले. पण काका सोपान काका तिथं सुद्धा येऊन त्यांना मी तिथेही हार घातला. अशी माणसं जगली पाहिजेत, यांना निरोगी दीर्घ आयुष्य मिळालं पाहिजे. यांना आज माझ्याबरोबर बाराळी आवरातवरून आले आणि सांगत होते की मी रात्री कीर्तन झालं झालं ताबडतोब येतो. या वयात एवढा प्रवास करून वारकरी संप्रदायाची सेवा करणारी माणसं ही दुर्मिळ आहे. मी आमच्या गुरुपरंपरेच्या चरणी, लक्ष्मण महाराजाच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो. प्रमाण आहे महाराज, त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पतिवेदनम उर्वारुकमिव बंधनान दितो मुक्षीयमामृतः. 6 मंत्र आहेत आयुष्याचे. मृत्युंजय महादेव त्राही मां शरणांगतः जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. ओम अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः. एकदा सगळेजण पुंडलिक वरदेचा जयघोष करा, त्यांना शाल घालतो. पुंडलिक.
गोपाल कृष्ण भगवान.